घनसावंगी तालुक्यातील शेतकरी विठ्ठलराव खैरे यांनी लाडक्या बहिणी या योजनेवर सरकारला चांगलेच खडे बोल सुनावले असून ते म्हणाले की लाडक्या बहिणीला तुम्ही पंधराशे देता आणि लाडक्या दाजीच्या सोयाबीनला तीन हजार आठशे रुपये भाव देता, हा कुठला न्याय आहे? हे बोलून चालून शेतकऱ्यांची थट्टा आहे. शेतकऱ्याला प्रत्येक संकटाला सामोरं जावं लागतं. मोसंबी गळती असो, सोयाबीनचे भाव असो, कापसाचे भाव असो, अशा अनेक बाबतीत शेतकऱ्याला हे सरकार जाणून बुजून दुर्लक्ष करतंय. आणि आत्ताचं सरकार लाडक्या बहीण या योजनेला पंधराशे रुपये हप्ता टाकला, पण लाडक्या दाजीच्या सोयाबीनला मात्र फक्त अडतीसशे रुपयेनं भाव देता. म्हणजे हे आम्हा शेतकऱ्यांना कळून चुकले की आमचे पैसे घ्यायचे आणि तुमच्या लाडक्या बहिणीच्या योजनाची पूर्तता करायची. शेतकरी आता हुशार झालाय, सरकारच्या भूलथापांना बळी पडणार नाही, असं यावेळी विठ्ठलराव खैरे म्हणाले.
आता सरकारने जो निर्णय घेतला लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये देऊन जे या शेतकऱ्याचा लाडकी बहीण लाडकी बहीण करून आमच्या शेतकऱ्याला दाजीला मिंद केलं आहे, त्या दाजीला ही चिंता पडली की आता आपण एवढी मेहनत करून एवढे पैसे खर्च करून सोयाबीन काढलं आहे, परंतु ही आमच्या नातेवाईकांनी एक पावती टाकली मला व्हॉट्सअपला की आज खामगावला अडतीसशे पन्नास रुपयांनी सोयाबीन विकलं आहे. जा या सोयाबीन चांगला येऊन फायदा काय, हिची काढायची किंमत आज आठ हजार रुपये होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी सरकारने एवढे पंधराशे रुपयाची लालचा देऊन मिंद करण्यापेक्षा जर बळीराजाचं कर्ज माफ केलं असतं तरच कुठंतरी या सरकार मायबाप आहे असं वाटलं असतं, नसता हे मायबाप नसून महापापी सरकार आहे असं आज तरी जनतेच्या मनामध्ये आहे. आणि यांनी कितीही असं अनुदान वाढला वाटलं तर अशा अनुदानाने कोणीही कधी निवडून येणार नाही. उलट यांची तिजोरी खडखडाट होऊन परिस्थिती खूप काही आवाक्याच्या बाहेर जाणार आहे. आता आम्ही एक शेतकरी म्हणून आमचं काही चालत नाही याचा अर्थ असा होत नाही की आमचं काही करू नये. यांनी कुठं बहिणीचे पैसे, आईचे पैसे, चुलत्याचे पैसे, मेहुण्याचे पैसे, दाजीचे पैसे, मामाचे पैसे असे जर पैसे वाटले तर पाठीमागचे हाल कसे होतील. इथं बळीराजा रात्रंदिवस परेशान आहे. आज ही सोयाबीन पेरलेली बघा तुम्ही, तुम्हाला सोयाबीनमध्ये आणलं आहे, मोसंबीमध्ये चला, मोसंबीची किती गळ झालेली आहे. या मोसंबीच्या गळीकडे लक्ष नाही, या सरकारचं शेतकऱ्यावर अजिबात लक्ष नाही. तर आमची एवढीच विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून की या असं भूलथापा देऊन, हे असं रिकामे कुठंतरी दोन पैसे देऊन आमचं मत विकत घेऊन आम्हाला मिंद करण्यापेक्षा या सरकार मायबापानं सर्व जनतेचं शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं. कारण ह्या पंधराशे रुपयाचा जो लाभ मिळतोय तो शहरी भागातल्या महिलांना ठीक आहे, त्यांना त्या शेतीशी काही घेणं नाही, परंतु ह्या पंधराशे रुपये व्हाउचरला सुद्धा पुरणार नाही. आणि सोयाबीन खुरपीता खुरपीताच फोन येतो आणि ती बाई मालकाला विचारती आज मोंढ्याला सोयाबीन काय भाव गेलं, त्यावेळेस मालक मोठ्यापणाने सांगतेत की आज अडतीसशे रुपये सोयाबीन गेलं. इथं बाईच्या डोळ्याला दोन दोन धारा लागत्या. अशा वेळेला या सरकार मायबापांनी फक्त आणि फक्त शेतकऱ्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि जर या सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही, असे किती जरी पैसे वाटले तरी येणाऱ्या विधानसभेला लोक कुठल्याही परिस्थितीत शेतकरी राजा तरी या सरकारला मतदान करण्याच्या मनस्थितीत नाही. म्हणून आपली आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की सरकारने काहीही करावं पण या बळीराजाचं कर्ज माफ करावं, कारण बळीराजाची परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे. आता ॲडमिशन घ्यायला पैसे नाही, शिक्षणाचं वर्ष चालू झालेलं आहे, दोन दोन चार चार लेकरं आहेत एका एका शेतकऱ्याला, त्यांनी काय करावं आणि कुठं राहावं आणि काय खावं हे शेतकऱ्याला कळत नाही. परंतु हे सरकार नुसतं पंधराशे रुपये बहिणीचे देऊन बोळवण करतंय. अरे बहिणीला सुद्धा द्या, बहिणीला देण्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण बहिणी वर्षाला एकदा येत असती, अशी महिन्याच्या महिन्याला जर बहीण आली त्या बहिणीची सुद्धा इज्जत हे ठेवू शकणार नाही, कारण एवढा पैसा देणार कुठून? आज नाही उद्या या सरकारला सुद्धा लाज वाटणार आहे की आपण ही केलेली चूक आहे, परंतु तोपर्यंत टाईम निघून गेलेला असेल. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्याला कसल्याही परिस्थितीत सरकारने कर्ज माफ करावं व शेतकऱ्याला न्याय द्यावा. धन्यवाद.
प्रतिनिधी संतोष तळपे, N T V Ghansawangi.